नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातवा वेतन आयोगासंबंधी बरेच जणांची उत्सुकता आहे आणि 1 जानेवारी 2019ला सातव्या वेतन आयोगाचे 3 GR आलेले आहेत. त्यानंतर 4 जानेवारीला सुद्धा एक परत GR आला होता, त्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली होती. मित्रांनो, अशा प्रकारे GR आल्यानंतर आता एक परिपत्रक या ठिकाणी बघा टाकलेलं आहे. तर व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय सिव्हिल लाईन्स नागपूर यांनी अशा प्रकारे परिपत्रक काढलेलं आहे. बघा, प्रति जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, प्राचार्य, औद्योगिक शिक्षण संस्था आणि मुख्याध्यापक शासकीय तंत्र माध्यमिक शाळा केंद्र यांच्यासाठी बघा सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करणेबाबत अशा प्रकारचं हे परिपत्रक काढलेलं आहे. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की राज्य वेतन सुधारणा समितीने 2017चा अहवाल खंड 1 मधील वेतन श्रेणीबाबतच्या व अनुषंगिक शिफारशी स्वीकृत केल्या आहेत. त्यानुसार खालील शासन निर्णय निर्गमित करण्यात आले असून सदर शासन निर्णयाची प्रत डाउनलोड करून ते प्राप्त करून घ्यावे व त्यानुसार सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीची पुढील कार्यवाही करण्यात यावी. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यानंतर बघा या ठिकाणी 3 GR आणि त्यांचे तारखासुद्धा दिलेल्या आहेत, 1 जानेवारी 2019 आणि या ठिकाणी स्वाक्षरी आहे. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे, आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी केलेलं आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.